हे आपले विचार व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचा एकमेव दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे गुरुवर्य शिवचरित्रकार माननीय शिवरत्न शेटे सर, शिवसेनेचा डाण्या वाघ म्हणून या सोलापूरला प्रसिद्ध असलेले हिंदू डॉन म्हणून ज्यांची ओळख होती, अजूनही आहे, ते माननीय पुरुषोत्तम बर्डे साहेब, या सोलापूरचे शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, धडाडीचे नगरसेवक माननीय अमोल बापू शिंदे आणि दक्षिण सोलापूरचा बुलंद असा आवाज अमर अण्णा पाटील, नगरसेवक गुरुशांत दादा उत्तरगावकर, बाळ्यातील नेते माननीय सुनील भाऊ भोसले, खंडूजी सलगर, बाळासाहेब तांबे, नाना शिंदे, हिंदुश्री बापू वाडेकर, माझे वडील श्रावण तात्या भवर, माझ्या पाठीवर कायमचा हात असणारा माझा भाऊ बाबासाहेब भवर आणि सोलापूरच्या कानाकोपऱ्यातून दर्गनहळ्ळी, दक्षिण सोलापूर, तुळजापूर, बीबी दारफळ, धोत्री, पाकणी, बार्शी, अनेक ठिकाणी मी फक्त त्यांना फोन केला आणि फेसबुक टाकले की तमाम सोलापुरातील तमाम शिवसैनिकांनी या ठिकाणी उपस्थिती पाहिजे असं म्हटल्यानंतर माझ्या एका शब्दावर या बाळ्यामध्ये हजर असलेले तमाम जिगरबाज शिवसैनिकांना तुम्हाला माझा मानाचा जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मी कुठला नेता नाही, सर्वप्रथम मी बाळासाहेबांचा सामान्य शिवसैनिक आहे. आज एका शिवसैनिकाने बोलवल्यानंतर सोलापुरातील जर वक्ते, व्याख्यानकार, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे शहर प्रमुख, सर्व तालुक्यातील तालुका प्रमुख जर इथं उपस्थित असले असतील तर बाळासाहेबांचा एक शिवसैनिक असल्याचा मला अभिमान आहे आणि माझ्या बाळासाहेबांच्या आत्म्याला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की हा मी निर्माण केलेला शिवसैनिक आहे. तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी माझा देव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा जन्म झाला. मराठी माणसासाठी आवाज उठवणारा या महाराष्ट्रामध्ये एकच नेता होऊन गेला, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे. आज बाळासाहेबांची जयंती आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मी जयंती साजरी करत असतो. जवळपास पाच वर्ष झाले या ठिकाणी मी जयंती साजरी करतो. हे पाचवं वर्ष आहे माझं. मी आयुष्यामध्ये जयंतीला कधी खंड पडू देत नाही. बाळासाहेबांनी बाळासाहेबांची सुरुवात जर करायची गेल्यानंतर, त्यांचा इतिहास जर सांगायचा गेल्यानंतर आपल्याला दिवसही पुरणार नाही. ज्यावेळेस एकोणीसशे साठ साली या महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस खितपत पडलेल्या महाराष्ट्राला वटणीवर आणण्याचं काम फक्त बाळासाहेबांनी केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचा नंगाना चालू असताना, मुंबईमधल्या मराठी माणसांना नोकऱ्या मिळत नसताना, मुंबईमधल्या मराठी मुंबईमध्ये खास करून दक्षिणात्य लोकांची भरती झाली होती, लुंगी पुचाट लोकांची भरती झाली होती, त्यांच्यावर आवाज उठवायला कोणी कोणता माई माईचा लालू उठला नाही, पेटून उठला तो फक्त बाळासाहेब ठाकरेच. ज्वलंत अशा आगीने पेटलेला हा माणूस स्वतःच्या लेखणीने मार्मिकची सुरुवात केली. वाचा आणि थंड बसा या मताखाली शिवसेनेची स्थापना शिव मार्मिकची सुरुवात झाली. मार्मिकमध्ये लेख वाचत असताना मराठी माणूस पेटून उठला. बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या यातना आपल्या शब्दामध्ये मांडल्या आणि झोपलेला मराठी माणूस खास करून जागा झाला तो फक्त बाळासाहेबांमुळेच. शिवसेना निर्माण झाली ती फक्त मराठी माणसासाठी निर्माण झालेली आहे, सत्तेसाठी शिवसेना निर्माण झालेली नाही.
ज्यावेळेस बाळासाहेबांनी मार्मिकची सुरुवात केली त्यावेळेस बाळासाहेबांकडे पैसे सुद्धा नव्हते, एवढी गरीब परिस्थिती बाळासाहेबांची होती. पत्रकार परिषदेचं काम करत असताना, एक व्यंगचित्र व्यंगचित्रकारितेचं काम करत असताना बाळासाहेबांनी स्वकष्टाने मार्मिकची सुरुवात करून शिवसेनेची स्थापना केली. सुरुवातीला तुमच्या आमच्यासारखेच गोरगरीब शिवसैनिक बाळासाहेबांच्या पाठीमागे होते. अनेक इतिहास बाळासाहेबांनी रचलेला आहे. माझा देव आज सहा वर्ष झालं या जगात दिसत नाही, परंतु माझा देव माझ्या रक्ता रक्तामध्ये संचारलेला आहे. आज या ठिकाणी तुम्ही तमाम शिवसैनिक इतक्या मोठ्या संख्येने आला आहात, खरोखर माझ्या मनाला एक अभिमान वाटला की मी आजपर्यंत जे जे केले, आजपर्यंत एवढे लेख लिहिले, स्वतःच्या मनाने एवढे लेख लिहिले, फेसबुकवर टाकले आणि ते महाराष्ट्रामधील तमाम जनतेला आवडू लागले. खरोखर मला मी एक स्वप्न बघतोय का काय असं मला वाटतंय, पण हे स्वप्न बघून हे सत्य आहे आणि ते सत्य तुमच्या समोर आणि जगासमोर मी सादर करत आहे. बाळासाहेबांनी अशाच संघर्षातून निर्माण केलेली संघटना आहे. दोन हजार चौदा रोजी ज्यावेळेस या महाराष्ट्रात सत्ता आली, खास करून आपण भारतीय जनता पार्टीला आपण सपोर्ट दिला होता, साथ दिली होती, त्यावेळेस आपली युती होती, त्यावेळेस आपले अठरा खासदार या लोकसभेला निवडून आले होते. परंतु या भारतीय जनता पार्टीने आपला विश्वासघात केला. बाळासाहेब सांगून गेले होते की माझ्या उद्धव साहेबाला साथ द्या, माझ्या उद्धवला साथ द्या, माझ्या आदित्यला साथ द्या. आपण सर्वांनी उद्धव साहेबाला साथ दिली, शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आणले. परंतु खासदार निवडून आणल्यानंतर यांची नीतिमत्ता बदलली. दोन हजार पंधराच्या लोकसभेला यांनी युती तोडली, तरी सुद्धा उद्धव साहेबांनी स्वतःच्या जिगरवर त्रेसष्ट आमदार निवडून आणले. याला म्हणतात जिगर. आम्ही त्याच उद्धव साहेबांचे एक शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांची आठवण आम्हाला क्षणाक्षणाला येत असते. बाळासाहेबांची आठवण असे येत ना, असा कुठलाही दिवस आम्हाला जात नाही, कुठलाही क्षण जात नाही. मला तर रोज स्वप्नामध्ये बाळासाहेब येतात, एवढं प्रेम माझं बाळासाहेबांवर आहे. आज या ठिकाणी तुम्ही तमाम शिवसैनिक एका शिवसैनिकाचं भाषण ऐकायला इथे आलेला आहात.
ज्या वेळेस आपली सत्ता या महाराष्ट्रात आली, आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला सपोर्ट दिलो, परंतु भारतीय जनता पार्टीने त्यांचे रंगरूप दाखवले, आपल्याला महत्वाची खाती दिली नाहीत, त्याचं दुःख वाटतंय. कारण की ज्या भारतीय जनता पार्टीला बाळासाहेबांनी वर आणलं तीच भारतीय जनता पार्टी आज स्वतःचं रंगरूप दाखवते. दुःख वाटतंय या गोष्टीचं. बाळासाहेबाचा शिवसैनिक सहन करू शकत नाही, आयुष्यामध्ये कधी सहन करू शकत नाही. माझा देव आज या जगात नाही म्हणून कुत्रे सुद्धा आज उड्या मारत आहेत. काल परवाचा एक शेंबडं पोरगा म्हणलं की बाळासाहेबांनी आनंद दिघेचा खून केला. ज्या माझ्या दैवतानं या देश देशावर नव्हे या हिंदुस्थानवर पन्नास वर्ष राज्य केलं, पण कुठला माईचा लाल आजपर्यंत बाळासाहेबांना आरोप करू शकला नाही. पण कालचं एक शेंबडं पोरग बाळासाहेबांवर आरोप करतंय. त्या शेंबड्या पोराच्या बापाला बाळासाहेबांनी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवला, महाराष्ट्राच्या गादीवर बसवलं त्याला. तो शेंबडा मुलगा आज आमच्या बाळासाहेबांवर टीका करतो. जोपर्यंत अतुल भवर जिवंत आहे तोपर्यंत बाळासाहेबांवर टीका सहन करू शकत नाही. त्या निल्या राणेचा पुतळा या चौकात मी इथे जाळलेला आहे आणि माझ्या नंतर समस्त महाराष्ट्रामध्ये जाळपोळ सुरुवात झालेली आहे. सुरुवात ही अतुल भवरने केलेली आहे आणि याचा मला अभिमान आहे. बाळासाहेबांचा एक शिवसैनिक आहे. आयुष्यामध्ये कुठ जरी मला मरण जर आले तरी मी कोणाच्या समोर घुटणे टेकणार नाही. हे हा माझा तुम्हाला शब्द आहे, शिवसैनिकाला शब्द आहे. बाप एका पक्षाचा खासदार, पोरगा एका पक्षाचा आमदार, दुसरा पोरगा एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष, आणि हे लोक महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवतात. साल्यानो, घरात तुमचा स्वाभिमान शिल्लक आहे का ते बघा. महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवायला निघालात तुम्ही. अरे स्वाभिमान कशाला म्हणतात ना, माझ्या समोर उभे बसलेले माझे कडवट शिवसैनिक आहेत ना, त्यांचा स्वाभिमान बघा, त्यांची निष्ठा बघा. आजपर्यंत जे केले माझ्या शिवसैनिकांनी स्वतःचं घरदार जाळून केलेलं आहे, स्वतःच्या पैशाने केलेलं आहे. कोणाच्या पैशावर हे शिवसैनिक जगत नाहीत, स्वतःच्या पैशावर जगतात.
आजपर्यंत जे केलंय ते स्वतःच्या मनगटावर केलेलं आहे. पुनर्जन्म आहे नाही मला माहित नाही. या जन्मात तर अतुल भवर शिवसैनिक आहे. पुढचा जन्म जर असेल तर तो पुढच्या जन्मात सुद्धा बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून जन्म घेणार. जगेन तर बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आणि मरेन तर बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून. जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत जोपर्यंत माझा शेवटचा श्वास जिवंत आहे तोपर्यंत बाळासाहेबांचे विचार माझ्या रक्ता रक्तामध्ये भिनलेले असतील. तुमची साथ मला पाहिजे. तुमची साथ असेल तर मी जगात कोणाच्या बापालाही घाबरत नाही. फक्त तुमची साथ मला पाहिजे. तमाम शिवसैनिकांची साथ मला पाहिजे. माझ्या दैवतावर जर या महाराष्ट्रामध्ये एकच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानात याच्या पुढे कोणताही नेता जर माझ्या बाळासाहेबांवर आरोप करेल, जर कोणी माझ्या बाळासाहेबांचं नाव बदनाम करेल तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय बाळासाहेबांचा शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. आज मी तुम्हाला सांगतोय. आज या ठिकाणी माझे गुरुवर्य शिवरत्न शेट्टे सर आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. आता एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.